तर शुभ सकाळ मित्रांनो, स्वागत आहे आजच्या आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, श्रावण महिना सुरू झालेलाच आहे आणि काल पहिला सोमवार झाला. तर सर्वप्रथम तुम्हाला श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि श्रावण महिना सुरू झाला की सण पण सुरू होतात. तर आता पहिला सण आहे तो नागपंचमी. तर नागपंचमीच्या पण तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर नागपंचमी कशी साजरी करतात पारंपरिक पद्धतीने आज तुम्हाला बघायला भेटणार आजच्या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही ब्लॉग एंडपर्यंत बघा. तर थोड्या वेळात नाग नागोबाची पूजा करायला आम्ही जातो, तिथं तुम्हाला दाखवतो कशी पूजा करतात. तर कशी पूजा करतात अजून ब्लॉगच्या एंडला तुम्हाला बघायला भेटणार आहे नागोबाचं एक गाणं, म्हणजे नागपंचमी दिवशी जे गाणं गातात ते तुम्हाला एंडला बघायला भेटणार आहे. तर प्लीज. तर मित्रांनो, नाग नागोबाची पूजा करायला काय काय लागतं ते तुम्हाला दाखवणार आहे. तर हे काय आहे
तिरडा,
आणि हे
जीप, घोड्याची जीप, ही गुलाबाचं पत्री, जास्वंद.
आणि हे तर मित्रांनो हे सगळं ते लागतं नागोबाची पूजा करताना, हे तुम्हाला दाखवलं आहे. तर थोड्या वेळानं जातो नागोबाची पूजा करायला, तिथे तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. तर प्लीज. तर मित्रांनो, फायनली भोंबडपाशी आलोय. तर जरा पूजा बिजा चालली तिथे, ते दाखवलं तुम्हाला बघा.
बघा मित्रांनो,
हे भोंबड आहे, त्याची आता पूजा करतील. तर जरा रांगोळी बिंगोळी काढतायत,
बाबू छत्री घे, छत्री घेऊन ये जा.
बघू शकता इथे नागोबाची पूजा करायला सगळेजण आले आहेत. आता थोड्या वेळ नागोबाची पूजा करतील.
माती जरा
पूजा सुरू झाली आहे. तर आता हळद कुंकू असे लावतील विड्यावर.
आज यंदा फुलंच नाही तर काय करायचं याचं गणपती घालायला
आता फूल तिथं असे ठेवतील.
त्याची पण करून घे वरती.
तर जरा अगरबत्ती अशी दाखवून त्याच्यानंतर
त्याची हिरवी घाल माझी झाली कच्च्या दिवसाचं आज तरी लाडू नंतर लाव. घंटा नाही आणलीस आणि आणलीस
घंटा म्हणजे काय रे पडते.
हे आता घालू ना असतं.
पण मला पण
तर हे अस्तर याला म्हणतात, ते कापसापासून तयार करतात, ते इथं घालायचं असतं असं.
वस्त्र.
हा, तू कर. ओवाळते.
आता असं गुळाचा आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवतात. आता असं त्या भोंबाड्याला वळतील.
नाही.
या तसं नाही, थांबा, पावसामुळे थांबा. पूजेला काही गर्दी नाही. पण पाणी भरते का?
सावकाश.
मंगळवारी.
कमरेत काय झाले तर वाकवत नाही खाली.
हो, गप्प बसा तुझी.
तर मित्रांनो, पूजा तर सुरूच आहे आणि तुम्ही आता बाहेरचं वातावरण बघू शकता. आता पावसाचं वातावरण झालं आहे, बघू शकता पावसाचं वातावरण झालं आहे आणि इथं पूजा सुरूच आहे.
काय काय
आणि लास्टला तुम्हाला ऐकायला भेटणार आहे गाणं, नागपंचमीचं गाणं ऐकायला भेटणार आहे.
नको मला सण नाही पण नाही काढत. आहे ना आणली ना.
तर माझ्या आजी तुम्हाला दाखवणार आहे नागपंचमीचं गाणं ऐकून.
भावाची पूजा आहे.
तर हे बघा, तो नागपंचमीचं गाणं पण तुम्हाला ऐकायला भेटणार आहे. आणि अजून एक विशेष तुम्हाला सांगायचं म्हटलं की नागपंचमी म्हणजे भोंबाडसं, त्याची सगळी पूजा बिजा झाली की त्याची जराशी माती घेऊन घरी आणून नागोबाची छोटीशी मूर्ती तयार करून तिला पण पूजायची असते. तर सो जराशी माती घेऊन घरी जाऊया आणि घरी नागोबाची छोटीशी मूर्ती तयार करूया आणि ती पण तुम्हाला दाखवूया.
गोमिता या मोडायला, शिग मोडायला. आई घालते आणि मग शिगमोडायला काय घालायचं.
तर मित्रांनो, आता पूजा बिजा सगळी झालेली आहे आणि ती पत्री बित्री सगळं घालून झालेली आहे. मगाशी तुम्हाला दाखवलं ना, त्या परडीत होती ती आता घालून झालेली आहे.
माझा बेल ठेवला.
सगळं सगळं.
लगेच.
चल आता शिगमोडणी हे दही दूध घाला.
ही माणसे आली, ही आली असती तर पाचानी होत होता.
ते आता नाही आले, त्याला किती वेळ झाला.
येत नाही तर काय.
घरात पण आहे आम अजून निव- जेवण व्हायचं आहे, निवेद.
आमच्या घरात निवेद करायचं.
तर मित्रांनो, पूजा बिजा झालेली आहे, पत्रे बित्रे घालून झालेली आहे आणि सगळं झाल्यावर भोंबाड असतं ना, त्याचं शीख असंही म्हणतात, ते मोडायचं असतं, ते घेऊन जायचं असतं घरी नागोबाची मूर्ती करायला. तर ते आता पूजा बघा, पूजा झाली आहे.
चांगली झाली ना.
हे रात काल ना उचलायला हवं होतं.
तर शीख मोडतात ते झाले की पूजा झाली. आता तुम्हाला बघायला भेटणार एक नागपंचमीचं गाणं. तर थोड्या वेळात पाच मिनिटांनी तुम्हाला दाखवतो. नाग मोडतायत.
मोठी
एकच आम्ही पान आहे हलवाचं,
होते दोन होते.
दोन एक तिथं झालं.
दोन पानं.
आता एकाच ठिकाणी करणार आहे ना मग?
एक एक एकाच ठिकाणी तुम्हाला करून देते ना. हाय दोन काढलेली मी.
मग असेल ते
मोठं
रुंद करा म्हणजे ते सगळं दूध.
आता किती वर्ष आपली इथंच पूजा करता.
नाही, ते अडचण आहे. भारतीच्या परड्यात काय केले असतात.
एक वर्ष तिथं पिंपळाजवळ नाही केलेली.
हे ना. हो. बोल नाही नसू दे आता, मग काय करायचं?
बरे
हाय.
खोलवर करा. हा म्हणजे असेल.
असं होल नाही कसा मोठा पडल्या येईल होल.
थांब, तुम्ही जास्त आत जा हे करू नका.
असू दे.
नाही ते भाऊजी साईडची काढा, तिथलंच काढायला पाहिजे असं काय नाही.
नाही बाजूची
हो,
हा,
काढली तर चालेल.
हा सा- इकडची पायाजवळची
साईडचे काढ.
काय हे करू नका.
काढल्यावर तरी चालेल, तिथलीच काढून काढायला हवं असं काय नाही.
हो हा, बस चल.
उलट मस्त भोंबाड आहे.
हा बस.
तिथली अं, दोन ना व्हायला पाहिजेत ना, ती खालची खालची काढा.
बस झालं,
अगं एवढं लहान केलं तरी जमेल.
हम्म.
बस झालं, चल. मग उरते ती माती.
जास्त हात घालू नका, राहू दे.
उंच आहे ना भोंबाडा.
हा, नमस्कार कर, चल.
बघ बघ.
असं रुंद करा म्हणजे ते दूध वाया व्हायला मिळेल.
तर मित्रांनो, शीख काढून झाली आहे. तर तीच माती तुम्हाला मगाशी बोललो, तीच मातीची आता नागोबाची मूर्ती करायची. तर घरी गेल्यावर नागोबाची मूर्ती करताना तुम्हाला दाखवतो. तर आता दही दूध घालतील ते तुम्हाला दाखवतो सगळं.
त्यांच्या हातावर जायचं ते सगळे पाणी दे.
पूजा बिजा झालेली आहे, आता दही दूधच टाकायचं राहिलं आहे.
लाया धुया धुऊ सगळे एकदमच घाल.
हे आता पाणी वत ग.
पंचमीचं गाणं म्हणणार होतं ते तुम्हाला आजी म्हणून दाखवणार आहे माझी.
चल ग सये वारुळाला वारुळाला ग, चल ग सये वारुळाला वारुळाला ग, नागोबाला पूजायला पूजायला ग, नागोबाला पूजायला पूजायला ग, दूध लाये वाहू त्याला दू दूध लाया वाहू त्याला वाहू त्याला ग, चल ग सये वारुळाला वारुळाला ग.
नागोबाचे अंथरुण निजले वरी नारायण, नागोबाचे अंथरुण निजले वरी नारायण. दूध लाया वाहू त्याला वाहू त्याला ग, चल ग सये वारुळाला वारुळाला ग. दूध बेलपत्री वाहू त्याला वाहू त्याला ग, चल ग सये वारुळाला वारुळाला ग. नागोबाला पूजायला पूजायला ग, चल ग सखे वारुळाला वारुळाला ग.
तर मित्रांनो, नागोबाची मूर्ती झालेली आहे, तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, त्या शीखची अशी मूर्ती केलेली आहे, बघू शकता तुम्ही, अशी मूर्ती करतात. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत आणि कमेंट करा आणि ह्या ब्लॉगला लाईक करा. आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.